माणगाव जवळील विळे येथील पोस्को कंपनीसमोर झालेल्या अपघातात सहा जण जखमी झाले आहे. त्यातील दोन जण गंभीर जखमी झाले असून हा अपघात शनिवारी चौदा डिसेंबरला कंटेनर आणि रिक्षा या दोन वाहनांमध्ये समोरासमोर झाला आहे. जखमींना तातडीने माणगाव उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. तर सर्व जखमी हे विळेजवळील नारायणगावचे रहिवासी आहेत. या अपघातामध्ये तीन महिला आणि तीन पुरुषांचा समावेश आहे. तर सचिन अमोल भाटकर वयवर्ष सत्तेचाळीस, अर्चना सचिन भाटकर वयवर्ष चाळीस, देवांग सचिन भाटकर वयवर्ष बारा, राजश्री यशवंत वांगणे वयवर्ष पंचावन्न, अर्पणा राजू येते वयवर्ष बेचाळीस, शशांक राजू येते वयवर्ष एकोणीस हे जखमी झाले आहेत. यावेळेस जखमींची चौकशी करण्यासाठी जिल्हा युवा सेना प्रमुख विपुल उभारे उपस्थित होते. या अपघाताची माहिती त्यांनी आमदार भरत गोगावले यांना दिली आहे. तर जखमींवर तातडीने उपचार करण्यात आले आहे. डोक्यावर मार लागल्याने गंभीर जखमींना मुंबई येथे हलवण्यात आले आहे. तर या अपघाताची नोंद माणगाव पोलिसांनी केली असून पुढील तपास पोलीस करत आहे.